नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आदर्श उत्तरपत्रिका कशी सोडवावी, इयत्ता दहावी गणित भाग 1 या विषयाची आदर्श उत्तरपत्रिका आपण आज पाहणार आहोत. चला तर मग प्रत्यक्षात सुरुवात करूयात. होलोक्राफ्ट स्टिकर, हा जो स्क्वेअर आहे तो होलोक्राफ्ट स्टिकरचा आहे. ब्लॅक कलरचं होलोक्राफ्ट आपण या दोन ॲरोला आपण चिपकवणार आहोत. हा मधला बॉक्स जो आहे तो बारकोड चिकटवण्याची जागा आहे. विद्यार्थ्यांनी बारकोड या चौकटीत चिकटवावा. Candidate should paste the barcode sticker here. या ठिकाणी फक्त UID कोडसाठी जागा आहे. या ठिकाणी कोणीही काही करत नाहीत विद्यार्थी. विद्यार्थ्यांनी येथे काही करायचं नाही. या ठिकाणी आहे पहा SSC board barcode संबंधी सूचना दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी प्रथम पर्यवेक्षकाकडून बारकोड स्टिकर घ्यावे. बारकोडवरील बैठक क्रमांक व विषय बरोबर असल्याची खात्री करून घ्यावी. बारकोड स्टिकर त्यासाठी दिलेल्या जागेमध्येच घडी पडू न देता तंतोतंत चिकटवावा. बारकोडवर अन्य कोणतेही लिखाण करू नये. केल्यास तो परीक्षेतील गैरमार्गाचा प्रकार मानण्यात येईल. उत्तरपत्रिकेच्या मुखपृष्ठावरील अन्य माहिती विहित जागेत लिहावी. म्हणजे ज्या ठिकाणी जे कॉलम दिलेले आहेत, समजा तुमचा हॉल तिकीट क्रमांक असेल R272701, जो असेल तो अंदाजे या ठिकाणी इन फिगर आहे. In word R 27 lakh 2700 101 असं अगदी छोट्या अक्षरामध्ये या तीन लाईनमध्ये बसेल एवढं अक्षर तुम्हाला लिहायचं आहे. या लाईनच्या बाहेर जाता कामा नये. या ठिकाणी विद्यार्थ्यांची सही अशा प्रकारे येणार आहे की वरच्या कुठेही बॉक्सला टच नाही झाली पाहिजे आणि पर्यवेक्षकसुद्धा या ठिकाणी सही करणार आहेत. पर्यवेक्षक म्हणजे तुमच्या वर्गावर सुपरविजनला येणारे शिक्षक. त्यानंतर केंद्र क्रमांक तुमच्या हॉल तिकीटवर जो असेल तो तुम्ही इथे लिहिणार आहात, जो आहे तो. एवढीच माहिती पुरेशी आहे. उदाहरणार्थ तुमचा पहिला पेपर आहे तर त्या पेपरला तुमचा विषय असणार आहे मराठी, त्यासाठी मराठीमध्ये लिहा. पेपर दिनांक 20 तारखेला तुमचा पेपर सुरू होणार आहे, 20/2/2026. जर मराठी माध्यमाची मुलं असतील तर उत्तर लेखनाची भाषा मराठीच येणार आहे.
बरोबर? म्हणजे सगळ्या विषयाला मराठीच येणार आहे, फक्त सेमीसाठी विज्ञान आणि गणिताला इंग्लिश येत असते. तुम्ही सप्लिमेंट लावली नाही तर या ठिकाणी 0 करा, +1 येईल. जर सप्लिमेंट 1 लावली तर 1 आणि हा 1, 1 + 1 किती? 2. एवढंच काम तुम्हाला करायचं आहे. जर गणित भाग 1चा पेपर असेल तर या ठिकाणी 1 लिहायचं आहे, गणित 2 असेल तर 2 करायचं आहे. बाकी तुम्हाला काही बदल करायचा नाही आहे. या पेपरवर फक्त तुम्हाला एवढीच माहिती लिहायची आहे. हे झालं तुमचं पहिलं पेज. आता या पानावरील माहिती मागील व्हिडिओमध्ये मी संपूर्ण वाचून दाखवलेली आहे. तुम्ही जाऊन आपला मागील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. प्लेलिस्टमध्ये खूप सारे प्रश्नपत्रिका पण आहेत आणि उत्तरपत्रिकेची माहितीसुद्धा आहे. मी सगळ्या सूचना वाचत बसत नाही, आपला व्हिडिओ मोठा होईल. चला तर मग आपण प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया. ही आहे आपली आदर्श उत्तरपत्रिका. गणित भाग 1 कसं सोडवाय, हा आहे प्रश्न 1. यामध्ये आता आपण ही घरी सोडवलेली आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी कशी असते. एक प्रकारे फुल सेंटेन्समध्ये उत्तर लिहिलं तरी चालेल. या ठिकाणी तुम्हाला आउट ऑफ 1 गुण मिळणार आहे. पहा या ठिकाणी जर तुमचे उत्तर बरोबर असतील तर. त्यानंतर उत्तर 1 2 3 4 तुम्हाला पॅसेज आखून घ्यायचं आहे. याही ठिकाणी एक कॉलम आखून घेतला तरी अतिउत्तम. या ठिकाणी अशा प्रकारे 2 झाले. त्यानंतर फर्स्टचा answer, second, third with option तुम्ही त्याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर उत्तर झाल्यानंतर एक रेषा ओढून घ्या. क्वेश्चन नंबर 1B या ठिकाणी नाही सोडवलं तरी चालेल, आपल्याकडे पेजेस कमी होते म्हणून आपण सोडवलेत, परंतु तुम्ही नवीन पानावर सुरुवात करायची आहे. क्वेश्चन नंबर 1B मधील हा जो फर्स्ट आहे याचं पहा उत्तर अतिशय सुटसुटीत आणि छान टापटीपमध्ये असं लिहिलेलं आहे. पानाला चहूबाजूने बॉक्स आखून घेतलेला आहे. हा पहा संपूर्ण पेपर तुम्हाला इथे दिसत असेल. आता आपण यामधील ऑब्जेक्ट सेकंड ऑप्शन पाहतो. 1 मार्क्ससाठीच आहे ते क्वेश्चन खरं तर. यामध्ये पहा अतिशय छान सिस्टमॅटिक असं सोडून दिलेले आहे, तुम्ही पाहू शकताय उत्तरं. प्रत्येक स्टेप बाय स्टेप गणित सोडवण्याला तुम्हाला उत्तरं मार्क्स नसतात, प्रत्येक स्टेपला तुम्हाला गुण दिला जातो. नवीन पानावरती नवीन क्वेश्चनला सुरुवात करायची आहे. प्रत्येक क्वेश्चन्स हा टापटीपमध्ये स्वच्छ, नीटनेटकेपणा आणि विथ गुड हँडरायटिंग करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकताय क्वेश्चन नंबर 2 इथे जरी तुम्ही लिहिला ना क्वेश्चन नंबर 2 तरी चालतो. त्यानंतर आता हा बॉक्स जो आहे तो थोडासा मोठा आखून घ्या तुम्ही अशा प्रकारे. इथे एक्स वाय असं एक्स वाय आणि एक्स वाय या ठिकाणी -5 13 आणि 6 0 3/2 म्हणजे जागा शिल्लक राहील अशा पद्धतीने आणि आपल्याला दिसेल क्लिअर अशा पद्धतीने 13/6 इकडे 3/2 आणि 0 अशा प्रकारे, म्हणजे सुटसुटीत टापटीपणा तुम्हाला दिसून येईल. हा पहा क्वेश्चन ऑब्जेक्टिव्ह 2 यामध्ये किती छान सोडून त्याला बॉक्स वगैरे आखून केलेला आहे. क्वेश्चन नंबर 2A मध्ये ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे हा, त्यामुळे ॲक्टिव्हिटीला बॉक्स जसा आहे तसाच पेन्सिलने करून घेतलेला आहे.
सेकंड ॲक्टिव्हिटी आहे, थर्ड ॲक्टिव्हिटी आहे. यामध्ये एनी वन आहे खरं तर. हे पहा, क्वेश्चन नंबर.